त्याच्या दृष्टीनं तो सेव्हिंग कमी करत असतो आणि त्याला परवडत नसतं. त्याच्या अपेक्षा काय असतात की मला पाच लाख तरी मिळायला पाहिजेत पर मंथ. म्हणजे पैसा ही अशी गोष्ट जी कितीही मिळाली तरी कमी पडते, पण त्याच्या त्याच्या व्यक्तीच्या याच्यानुसार आकलन शक्ती बदलते. तर या शास्त्राचा अभ्यास करणाऱ्यांच्यात आत्तापर्यंत मी जेवढे बघितलेले आहेत ना तेवढ्यांच्यात एका लिमिटला जाऊन वृत्ती नीरस होते त्यांची. म्हणजे आपण नीरस होते म्हणण्यापेक्षा विरक्ती येते असं म्हणू त्यांना. जनरल सामान्यतः आपण आपल्यासारखे लोक बघितले तर आपण पैशाच्या मागं पळत असतो. आपल्याला लाख रुपये पगार असेल, दोन लाख रुपये वाढ कसं होईल ते बघतो, दोनचे पाच कसे होईल ते बघतो, पाच वरनं दहावर कसं जाता येईल. पण या फील्डमधले काही लोक असे आहेत की जी त्या एका विशिष्ट स्टेजला आल्यावर थांबतात, म्हणतात नाही आता काही कमवायची गरज नाही, आता मी माझ्या पद्धतीनं चालेल, वेगळी कामं करेन. तसंच या फील्डमध्ये अशीही काही लोक सापडतात की ज्यांनी तासावर रेट लावलेला असतो आणि ज्यांना नुसती बँक भरायची असते. म्हणजे आज माझ्याकडे दहा लोक आले असते तर उद्या पंचवीस कशी येतील, आणि एका केसच्या एका कन्सल्टेशनला मला एका कन्सल्टेशनला तीन ते चार हजार तर मी रुपये कसे मिळतील. आता मी एक छोटासा अनुभव सांगतो, पण ही फॅक्ट आहे. आणि मी एका माझी एक मैत्रीण आहे, हो आता माझ्याकडं मित्रही भरपूर आहेत, मैत्रिणी भरपूर आहेत. लेडीज असेल तर ती मैत्रीण, जेंट्स असेल तर मित्र, एवढ्याच कॅटेगरीत मी ती काउंट करत असतो. कृपया कुठलाही गैरसमज नसावा. एक दिवस असंच आम्ही फोनवर बोलत असताना ती मला म्हणली की एक पारलौकिक अलौकिक व्यक्तिमत्व तुला भेटवायचं आहे. मला एक क्षणभर आश्चर्य वाटलं, असं व्यक्तिमत्व म्हटलं तुला कुठं भेटलं? ते म्हणली नुकतीच मी माझ्या मिस्टरांबरोबर त्यांच्याकडं जाऊन आले, त्यांच्या रिफ्रेश कोर्समध्ये गेले होते.
भाऊ थोडासा गोंधळ झाला. हां, मी अशा बाबतीत चिक्कू माणूस आहे. मी म्हटलं, बाई रिफ्रेश कोर्स केवढ्याला पडला आणि किती दिवसांचा होता? ती म्हणली विकेंडचा होता, पर हेड तीन हजार रुपये. गुड. मग या तीन हजार रुपयात पदरी पडलं काय, पवित्र झालं काय? आणि असं म्हणजे तुला तर तिथं एक फ्रेश, शांत आणि निवांत अनुभव आला. सकाळपासून सर आमच्याबरोबर होते, आम्ही त्यांच्याबरोबर होतो. त्यांनी फार निवडक लोक घेतात, ते जेव्हा सांगतात त्यावेळेला मॅक्स दहा ते अकरा कुटुंब घेतात. बार कुठं गेला होता तुम्ही? तिनं मला त्या परिसराचं नाव सांगितलं, अमुक अमुक ठिकाणी हॉलिडे होम आहे, त्यांच्या बंगल्या आहेत वेगवेगळ्या बांधलेल्या, प्रत्येकाला ते सेपरेट बेंगलो देतात, हे करायला. बाकी जे काय ते थोडंफार कॉन्ट्री आपल्याला करावं लागतं, जे रोजचं जेवण खाण आहे ते तिथला खर्च इतर हे, पण बेसिक फी तीन तीन हजार रुपये पर हेड आहे. आम्ही दोघांनी सहा हजार रुपये भरले आणि जाऊन आलो. अरे वा, सहा हजार रुपयात पारलौकिक अलौकिक व्यक्तिमत्व, not bad, सस्ता सौदा आहे. ठीक आहे म्हणलं, काय काय केलं? मग तिनं सकाळपासूनचा त्यांचा तो जीवनक्रम सांगितला की सकाळी ते तुम्हाला साधनेला घेऊन बसतात, साधारण सहा वाजता तुम्हाला उठावं लागतं, सहा नंतर मग सात वाजेपर्यंत पहिले प्रार्थना असते, सात ते आठ सत्संग असतो. मग त्या सत्संगामध्ये ते तुम्हाला असे वेगवेगळे चांगले चांगले विचार ऐकवतात, मग त्यात ते तुम्हाला कर्माचा सिद्धांत शिकवतात, मग ते गेलेलं कसं परत येतं, त्याकरता आपण चुकीचं कसं वागायचं नसतं, मग चांगलं वागलं की आपलं कसं चांगलं होत असतं, असं तसं. आजच्या जीवनात आपण काय भोगतोय आणि ते भोगण्याकरता आपण काय पूर्वी केलेलं असू शकतं, याची गणितं आपली आपण कशी मांडायची. मग त्यानंतर त्यांनी साठ साधारण नऊ वाजता आम्हाला नाश्त्याला नेलं, तिथं चहा नाश्ता व्यवस्थित. नऊ नंतर म्हणजे दहा वाजेपर्यंत ते सगळं उरकल्यानंतर दहा ते अकरा तिथं वन आहे, त्या वनामध्ये आम्हाला घेऊन ते फिरले. मग त्या फिरताना आमच्या अवांतर गप्पा गोष्टी इथे भरपूर झाल्या. अकरा साडे अकरा नंतर त्यांनी आम्हाला परत ह्याला नेलं, काय ते तुमचा समाधी निवास त्यांनी जे बांधलेलं आहे तिथं तिथं ते चबुतऱ्यावर बसले, आम्ही खालती बसलो. त्यानंतर त्यांनी आम्हाला मेडिटेशन करायला लावलं. काय एक दोन तास असं तिनं सगळं, मग त्यानंतर जेवण, मग काय अमुक तमुक असं दिवसभराचा तिनं हे केला. सांगितलं की संध्याकाळी आठ वाजता आम्ही एकमेकांशी चर्चा केली आणि आपल्याला आलेल्या अनुभवांची देवाणघेवाण केली. त्यावेळेला सगळेच लोक आम्ही भारावलेलो, खुश होतो.